कॉलेजपासून आजपर्यंत मी अशोकबापू गायकवाड यांना पाहतोय. आजही अशोकबापू तरुणच आहेत, असे वक्तव्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी RPIचे सातारा जिल्हाध्यक्ष अशोकबापू गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त केले.
सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांचं गावामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय श्री सुनील तात्या काटकर, माजी सभापती कृषी शिक्षण समिती, माननीय विकास अण्णा शिंदे, वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ, सन्माननीय श्री प्रमोदजी अनपट साहेब, युवक उद्योजक वाई, आपल्या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आहे. या ठिकाणी वाई तालुका पंचायत समिती सदस्य दीपकजी ननावरे, वहिवाटदार चंद्रकांतजी भोसले साहेब, आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी बापूंचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
कारण नसताना एवढीच माझी स्तुती करू नका. आज वाढदिवस माझा नाही, बापूंचा आहे.
बापूंचा पण अर्थ आहे. बघा, महाराज साहेबांचं मन किती मोठं आहे. बापूंचा वाढदिवस आहे. अशोक बापू गायकवाड म्हणजे काय? अ म्हणजे आईचं हृदय असणारे, शो म्हणजे शोषितांसाठी झटणारे, क म्हणजे कर्तृत्वाची जाणीव असणारे, बा म्हणजे बाबासाहेबांच्या विचारानं चालणारे, पू म्हणजे पूजनीय असं आदर्श व्यक्तिमत्व, गा म्हणजे गायन समतेचं करणारे, य म्हणजे यश समृद्धी आनंदाकडे वाटचाल करणारे, क म्हणजे कमतरता कृतीनं भरून काढणारे, वा म्हणजे वाणी सर्वार्थानं समृद्ध असणारे आणि ड म्हणजे डफावर थाप मारून जनतेसाठी क्रांती करणाऱ्या लोकनेते अशोक बापू गायकवाड यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. महाराज साहेबांच्या शुभहस्ते बापूंचा आज या ठिकाणी सन्मान होत आहे. एमराल्ड कंपनीला या ठिकाणी बापूंना जी सप्रेम भेट दिलेली आहे, आदरणीय महाराज साहेबांच्या शुभहस्ते बापूंना या ठिकाणी देण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित या ठिकाणी महाराज साहेब यांना एमराल्ड कंपनीने या ठिकाणी एमराल्ड कंपनीच्या वतीनं या ठिकाणी कोल्हापूरच्या अंबाबाई मातेची, कोल्हापूरच्या महालक्ष्मीची या ठिकाणी मूर्तीची प्रतिमा आदरणीय महाराज साहेब आणि बापूंना या ठिकाणी भेट देण्यात आलेली आहे.
बरेच लोकांना जेव्हा माईक देतो आपण आणि सांगतो की दोन शब्द बोलणार आहे. मी सुनीलला सांगितलं, म्हणलं नेमके दोन शब्दच बोल म्हणलं. फक्त आज या ठिकाणी मी काय खासदार म्हणून आलो नाही. जेव्हा मी माझ्या संपूर्ण समाजकार्याला सुरुवात केली तेव्हापासून बापूंनी आणि या व्यासपीठावरती आणि आपण सर्वांनी जे मला सहकार्य केलं, म्हणून आज मी जे आहे हे तुमच्यामुळे हे विनम्रपणे मला सांगावंसं वाटतं. मी तेव्हापासून बापूंकडे बघतोय, कॉलेज संपल्यानंतर आजही बघतोय. म्हणलं माझ्या थोडासा आकारात थोडासा बदल झालाय, पण बापू हाय तसंच आहे. म्हणलं भानगड काय, मला ते मी येताना विचारलं बापूंना, म्हणलं बापूंचं वय, बापू मला काळात सांगितलं, माझं वय फक्त विचारू नका, बाकी काय तुम्हाला पाहिजे ते विचारा. उदंड आयुष्य लाभो अशा माझ्या मित्राला, भरपूर यश लाभो आणि कुठंतरी या ठिकाणी एकच इच्छा व्यक्त करतो, अनेक लोक ज्यांनी काही न करता मोठमोठ्या पदावरती गेले, पण जे चळवळीतनं उभे राहिले ते तसेच राहिले. आणि हे नेमकं मी त्यावेळेस आठवले साहेबांना सांगितलं, म्हणलं कुठंतरी आता म्हणलं न्याय तुम्ही दिला पाहिजे. आज कुठल्या ना कुठल्या तरी पदाची अपेक्षा कोणाला नसते, पण एक पोच पावती म्हणून बापूंना नक्कीच मिळवून देणार एवढं या ठिकाणी मी शब्द देतो. पहिलं सगळे लहान मुलांचं डोळा त्या केकवरती आहे, आणि मग आपण बोलू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Bapu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday to you. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. या ठिकाणी भूमी अशोक गायकवाड आणि आदरणीय अशोक बापू यांचा वाढदिवस आदरणीय महाराज साहेब यांच्या दिव्य उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, याचसाठी केला होता अट्टहास, आजचा हा दिवस गोड व्हावा. महाराज साहेब आपल्या आगमनानं या पसरणी गावाला एक नवीन तेज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सातारा जिल्ह्याचे लोक खासदार.